नमस्कार, मी साहिल प्रदीप आरेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष गुहागर. दोन हजार पंचवीस गुहागर नगरपंचायतची निवडणूक येऊ येत्या दोन तारखेला येऊ घातली आहे. या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक एकमधून दिपक ताराचंद्र शिरधनकर हे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत. त्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. रात्री अपरात्री असेल, कधीही जे लोकांसाठी धावून जाणार असं हे नेतृत्व आहे, जे अनेक वर्ष गेले एक व्यावसायिक म्हणून काम करतायत आणि अशा एका उद्योजकाला आम्ही ही संधी दिलेली आहे. गावामध्ये थोरा मोठ्यांच्या सातत्याने संपर्कात राहणारे, डोक्यावर बर्फ जिभेवर साखर अशा पद्धतीचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. अडली नडीला लोकांच्या उपयोगी राहणारे आणि सर्व समाजात सर्व स्तरातील लोकांसोबत, लहान असो, ज्येष्ठ असो, महिला भगिनी असो, या सर्व स्तरातील लोकांशी ज्यांचा संपर्क आहे असे दिपक ताराचंद्र शिरधनकर यांना प्रभाग क्रमांक एकमधील सर्व जनतेने मोठ्या संख्येने त्यांना मतदान करून प्रचंड मताने त्यांना विजयी करावं ही माझी आपणाला विनंती आहे. धन्यवाद.